नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, तुमच्या समोर आहे उसाचे वाडे. मित्रांनो, बऱ्याच मित्रांचे प्रश्न येतात की सर, शेळ्या शेळ्या उसाचे वाडे खातात का? तर मित्रांनो, शेळ्या खूप आवडीने खातात. फक्त त्याला शेळ्यांना टाकताना काय करायचं, या प्रकारे असं बारीक करायचं मित्रांनो. हे बघा, असं बारीक करायचं. तुमच्याकडे जर कुट्टी मशीन असेल तर चांगलंच आहे, आणि जर नसेल तर तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, एक बाराशे रुपयाची कात्री मित्रांनो. यानं काय करायचं, असं धरायचं. हे बघा, बघा मित्रांनो, या प्रकारे जरी एवढ्या जरी खाडका केले तरी शेळ्या आवडीने खातात. हे बघा, चला तुम्हाला दाखवतो, आपण अगोदरच करून ठेवलेले. हे बघा, चला तुम्हाला दाखवतो किती आवडीने शेळ्या. मित्रांनो दाखवतो किती आवडीने खातात. या बघा मित्रांनो, उसाचे वाडे शेळ्या आवडीने खातात. इतर चाऱ्याबरोबर तुम्ही देऊ शकता. आणि इतर चाऱ्यामध्ये तुम्ही बघा, smart Napier, four G Napier, मेथी घास आणि दशरथ घास या प्र यासोबतच तुम्ही ऊसाची वाडी पण द्या, कारण शेळ्यांना अलग अलग चारे खूप प्रमाणात आवडतात आणि त्यांची क्वालिटी पण चांगली राहते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ.